नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विजय काका कुलकर्णी बोलत आहे. माळशिरस तालुक्यात माझ्या दिव्यांग बांधवाचा पाच टक्के निधी आजपर्यंत वाटप केलेला नाही. वेळोवेळी शासनाने परिपत्रक काढली आहे, दिव्यांग बांधवाचा लाभ या म्हणून, आणि तसेच अन्य मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर तसेच पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माळशिरस यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून ती दिव्यांग बांधवाचा पाच टक्के निधी आज तागायत वाटप करत नाहीत. त्याकरता बुधवार दिनांक तीन सात दोन हजार वीस रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती माळशिरस येथे दिव्यांग बांधवाच्या न्याय हक्कासाठी आंदोलन जाहीर केलेले आहे. तेथे त्या आंदोलनाकरता तमाम माझ्या दिव्यांग बांधवाला हात जोडून विनंती आहे की आपला हक्क मिळवण्यासाठी बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता मोठ्या संख्येने उपस्थितीत राहावा. आपला हक्काचा असणारा पाच टक्के निधी माझ्या दिव्यांग बांधवाचे घरकुल तसेच माझ्या दिव्यांग बांधवाला पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्याच्या निधीतनं जाहिरात स्मशान, पिठाची चक्की, अनेक प्रकारच्या वस्तू मिळत आहेत. परंतु पंचायत समिती, गट विकास अधिकारी आणि ग्रामसेवक दिव्यांग बांधवाचा लाभ असणारा वाटप करत नाहीत. पाच टक्के निधी रोख स्वरूपात वाटप करत नाहीत. त्याकरता बोंबाबोंब आंदोलन जाहीर केलेले आहे माळशिरस पंचायत समिती येथे. तरी माझ्या माळशिरस तालुक्यातील तमाम दिव्यांग बांधवाला हात जोडून विनंती आहे की बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी आपण मोठ्या संख्येने उपस्थितीत राहायचे आहे.